आजची लायब्ररी टू biryani फेरी पाहिली ना, तुम्ही पण फिरायला निघाल. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉग मध्ये. गजानन आला आणि चल म्हणे सिटीमध्ये. मग आम्ही दोघं सिटीमध्ये निघालो, पण आधी गेलो दगडोजीराव देशमुख कॉलेजला, कारण गजू दादाचं हॉल तिकीट घ्यायचं होतं. मग हॉल तिकीट घेतला आणि सरांनी मला एक काम लावलेलं करून निघालो छत्रपती संभाजीनगरला. आता चला तुम्हाला इथल्या काही गोष्टी दाखवतो जे जाताना मला दिसल्या. सगळ्यात आधी दिसली ही चर्च. त्यानंतर बघा ही पानचक्की, इतक्या जवळून जातो तरी आजपर्यंत पाहिली नाही. जर कोणाला जायचं असेल तर कमेंट करा, सोबत जाऊ. आणि ही आहे घाटी आपल्या शहरातली. त्यानंतर आम्ही गेलो लायब्ररीमध्ये बुक्स आणायला, पण बुक्स एवढ्या जास्त झाल्या की बॅग मध्येच बसत नव्हत्या. कसं तरी मेहनत करून गजू दादांनी बसवल्या आणि मी बसलो गाडी चालवायला. मग शहागंज मध्ये थोडं फिरून आम्ही गेलो Rock & Roll मध्ये रोल खायला, कारण नुसतं फिरून चालत नाही, पोटा पाण्याचं पण पाहावं लागतं. मस्त माझा फेवरेट मंचुरियन रोल खाऊन आम्ही निघालो biryani खायला. सिटीमध्ये आल्यावर सिग्नल तर लागणारच, तिथून थेट गेलो बिर्याणीच्या टेबलवर. गजूला म्हटलं biryani नंतर काय, आधी व्लॉग साठी पोच दे. मग मस्त biryani खायला सुरुवात केली आणि पोट म्हणे आज चांगली मजा आहे आपली, आधी रोल आणि आता biryani एकदम मस्त. खाऊन पिऊन आम्ही निघालोच होतो की आम्हाला भेटले आपले मेन कार्यकर्ते सुशांत आणि शुभम. मग थोडा वेळ आपल्या देशाबद्दल चर्चा करून आम्ही निघालो घरी आणि शुभमचा हात कधी ठीक होईल ते त्यालाच माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर फॉलो करा. आपण भेटूया उद्या. जय महाराष्ट्र.